स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Daivashala's Kitchen M H twenty four. तर आज आपण गुलगुले बघणार आहोत. तर त्यासाठी मी इथे दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, बडीशेप, वेलची आणि एक वाटी गूळ घेतलेला आहे. तर चला आता आपले गुलगुले बनवू आपण. इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये वेलची सोललेली आणि बडीशेप घेणार आहे. आणि ही वेलची आणि बडीशेप चांगली वाटण्यासाठी येथे साखर घेणार आहे. आणि हे साखर आणि बडीशेप आणि वेलची हे मिक्सरला वाटून घेणार आहे, बारीक पूड करून घेणार आहे याची. आता हे आता हे बघा, बडीशेप, वेलची आणि साखर वाटून घेतलेली आहे. आता आपण इथे गूळ घेतलेला आहे एका कढईत. आता त्यामध्ये पाणी ओतून गूळ वितळून म्हणजे हे गूळ विरघळून घेणार आहोत. हे बघा, असं व्यवस्थित गूळ विरघळून घ्यायचा आहे. हा गूळ आपण किसून घेतला होता. हा गूळ पूर्णपणे पाण्यात वितळून विरघळून घ्यायचा. आता हा बघा गूळ चांगला विरघळला आहे. आता या विरघळलेल्या गुळात आपण केलेली पावडर टाकून घेऊ, वेलची, बडीशेप आणि साखरेची, आणि तीही व्यवस्थित मिक्स करून घेऊ. चांगली मिक्स करून घ्यायची. आता हे बघा पावडर मिक्स झाली आहे. आता यात आपण गव्हाचं पीठ टाकून घेऊ आणि ते व्यवस्थित भज्याच्या पिठासारखं करून घेऊ. हे बघा, हे दुसरी वाटी पीठ. हे बघा, असं पीठ छान असं कालवून घ्यायचं. यातल्या पिठाच्या गाठी चांगल्या व्यवस्थित मोडून घ्यायच्या.
असं लागेल तसं थोडं थोडं पाणी ओतून भज्याच्या पिठासारखं पातळ पेस्ट करून घ्यायची. हे बघा, आता आपलं पीठ छान असं बॅटर तयार झालेलं आहे. आता या पिठावरती झाकण ठेवून हे पीठ एक तास भिजायला ठेवा. हे बघा, आता आपल्या पिठाला एक तास झालेला आहे भिजत घालून. आता आपण याचे गुलगुले करून घेणार आहोत. आता इथे कढईत तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता तेल तापलेलं आहे. आपण त्यात आता एक एक गुलगुले सोडून घेऊ. हे बघा, असे तळून घ्यायचे. अशा पद्धतीने असे उलट सुलट करत तळून घ्यायचे. हे बघा, असे उलट सुलट करत गोल्डन कलरचे होईपर्यंत तळून घ्यायचे. गॅस मिडियमच ठेवायचा, जास्त फुल केला की करपतात, वरून करपतात आणि आतून कच्चे राहतात, त्यामुळे गॅस मिडियमच ठेवायचा. हे बघा किती मस्त होत आहेत, वास पण खूप छान येतोय. हे बघा, छान असे गोल्डन कलर आलेला आहे आणि याचे बुडबुडे पण कमी झाले आहेत. म्हणजे आता आपले गु गुलगुले तयार झाले आहेत. आता हे गुलगुले एका डिशमध्ये काढून घेऊ. आता अशाच प्रकारे आपण दुसरी पण बॅच तळून घेऊ.
हे बघा ना, दुसरे पण बॅचचे गुलगुले टाकलेले आहेत. आता हे व्यवस्थित उलट सुलट करून गोल्डन कलरचे होईपर्यंत तळून घेऊ. छान एकसारखे असे उलट सुलट करून तळून घ्यायचे. आता हे बघा, आपले गुलगुले तळून झाले, हे पण काढून घेऊ. हे बघा, आता आपण तिसरी पण बॅच तळून घेत आहोत. आता हे बघा, हे पण गुलगुले तळून झाले आहेत. आता हे आपले गुलगुले रेडी झाले आहेत. अशा पद्धतीचे गुलगुले नक्की करून बघा, खूप आवडतील तुम्हाला. आणि जर माझा तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, तुम्हाला एक गुलगुला मी तोडून दाखवते. किती मस्त मऊ मऊ झाले आहेत आणि जाळी पण छान आली आहे. अशा पद्धतीचे गुळाचे गुलगुले नक्की करून बघा.